सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुनने आता सायलीचा हात धरलेला असतो आणि आता पटकन भानावर येत अर्जुन सायलीचा हात सोडतो आणि म्हणतो की तुम्हाला त्या बाईकबद्दल काही आठवतंय का? सायली म्हणते की सर, मी त्या बाईकचा नंबरच पाठ करून ठेवला आहे आणि माझी खात्री आहे ती बाईक म्हणजे महिपतच्याच माणसाची कोणती कुणाची तरी बाईक असेल. सायली म्हणते की उद्या जर ती बाईक तिथून निघून गेली तर आपल्याला शोधायला सोपं होईल. तर लगेचच अर्जुन म्हणतो की नंबर काय आहे ते सांगा ना. तर सायली म्हणते की MH 02 DH 0672. Sayali म्हणते की सर, त्या बाईकवर एक स्टिकरसुद्धा लावलेलं होतं, बायकर्स रॅली ग्रुप म्हणून. आणि ते ऐकून लगेचच अर्जुन त्याच्या मोबाईलमधील बाईकचा फोटो काढून सायलीला दाखवतो आणि म्हणतो की हीच बाईक होती का? सायली म्हणते की हो सर, हीच बाईक आहे, पण ही बाईकचा फोटो तुमच्याकडे कसा? आणि लगेचच अर्जुन म्हणतो ही बाईक ज्या महिपतच्या माणसाची आहे त्या माणसाचं नाव आहे चैतन्य गडकरी. तेव्हा आता सायलीला देखील मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की मी जातो त्या महिपतच्या घरी, त्या बाईकच्या बॅगमधून पेनड्राईव्ह काढतो. तर सायली म्हणते की सर, मी सुद्धा येते. तर अर्जुन म्हणतो अजिबात नाही. अर्जुन म्हणतो की मिस सायली, मी महिपत शिकरेच्या घरी चाललोय, तुम्हाला तिथे नेण्याची मी रिस्क नाही घेऊ शकत. तर सायली ऐकत नसते. सायली म्हणते की सर, तुम्हाला महिपत शिकरेच्या घराची फक्त पुढची बाजू माहिती आहे, पण मला पाठीमागची सुद्धा माहिती आहे आणि त्या बाजूला एक अडगळीची खोली सुद्धा आहे, तेव्हा आपण पटकन जाऊ आणि परत येऊ शकतो. आणि आता लगेचच अर्जुनला सायलीचे म्हणणे पटलेले असते आणि अर्जुन आता सायलीला नेण्यासाठी तयार होतो. सायली म्हणते पटकन मी आवरून येते. तर आता इकडे तन्वी ही विचार करते की अर्जुनसुद्धा एवढा शांत कसा आणि साक्षीला सायली इथे आली हे कळूनही ती एवढी शांत कशी, नक्की काय चालू आहे आणि काय गडबड आहे. इकडे आता तन्वीकडे बघत पूर्णाई म्हणते तन्वी, तू कसला विचार करतेस? अर्जुनचा विचार करत असशील तर त्याच्यासाठी थांबू नको, तो येणार नाही, तू नाश्ता करून घे. तेवढ्यात आता तन्वी म्हणते की एवढं सगळं झालं तरी अर्जुन त्याच्या लाडक्या बायकोसाठी पोलीस कंप्लेंट करायला नाही गेला. नाही म्हणजे एवढा सायलीवरती रस्त्यावर हल्ला झाला, तिची पर्स गेली, तिचा मोबाईल गेला. तन्वी म्हणते की ही साधी गोष्ट नाही ना, मला तर वाटलं होतं की अर्जुन सकाळी उठल्या उठल्या पोलीस स्टेशनला जाईल, पण तसं तर काहीच झालं नाही. तेव्हा सर्वजण आता तन्वीकडे बघू लागतात. तर प्रताप म्हणतो हे तर खरं आहे, अर्जुनने खरंच पोलीस कंप्लेंट नाही केली. तर अस्मिता म्हणते मला तर डाऊट येतोय की अर्जुनने सांगितलेली स्टोरी सगळी खरी आहे ना. तर कल्पना म्हणते अस्मिता गप्प बस. पूर्णाई म्हणते की तन्वी काही चुकीचं बोलत नाहीये कल्पना. पूर्णाई म्हणते अगं सायली नव्हती तेव्हा अर्जुन कसा सैरभैर वागत होता आणि आता तर ती आली तर गप्पच बसलाय. अर्जुन म्हणतो की मी गप्प बसणार नाहीये पूर्णाजी, या 2 दिवसात सायलीला जो त्रास झाला ना त्याची त्या माणसाला शिक्षा मिळायलाच हवी. प्रताप म्हणतो अर्जुन आता त्या चोराला सुद्धा तूच शोधून काढणार आहे का? तर अर्जुन म्हणतो नाही, त्यासाठीच मी आणि सायली पोलीस स्टेशनला चाललोय, तिथे मी सर्व डिटेल्स देणार आहे. कल्पना म्हणते हे बघ जा पण सांभाळून जा आणि सायली तू एकटी जाऊ नकोस. तर आता कल्पना सायलीची खूप काळजी करत असल्याचे बघून अर्जुन म्हणतो की सायली कुणी चॉकलेट जरी दिलं तरी ते घेऊ नको बरं का. तर अश्विन म्हणतो गाडीच्या हात बाहेर सुद्धा हात काढू नका वहिनी.
तर लगेच सर्वजण हसू लागतात. तर कल्पना म्हणते की अरे तुम्ही माझी काय चेष्टा करतात, सायली नव्हती तर माझी काय अवस्था झाली होती माहिती आहे ना तुम्हाला. अर्जुन म्हणतो आठवतंय मला, मी तुझ्या सुनेला सुखरूप परत घेऊन येईल. तर आता अर्जुन आणि सायली निघून जाताच तन्वी विचार करते की यांच्या पाठीमागे जायला हवे, तर आता ही चोराची स्टोरी कुठून आली ना हे समजेन. तन्वी म्हणते की आणि साक्षीचा खिस्सासुद्धा अजून ढिल्ला करता येईल. तेवढ्यात आता तन्वी म्हणते पूर्णाई मी मंदिरात जाऊन येते बरं का. तर अश्विन म्हणतो मंदिरात आणि तन्वी तू? तर तन्वी म्हणते हो, सायली सापडत नव्हती ना तेव्हा मी नवस केला होता. तर आता तन्वी म्हणते म्हणून मी जाऊन पटकन दर्शन घेऊन येते. तर पूर्णाईजी म्हणते की अगदी प्रतिमाचा गुण आहे. पूर्णाई म्हणते कोणी आपल्याशी कसं जरी वागू दे ना तरीसुद्धा आपण त्याच्यासोबत चांगलंच वागायचं. तर तन्वी मान हलवते. पूर्णाई म्हणते की चल मी सुद्धा येते तन्वी. तर तन्वीची घाबरगुंडी उडते. तन्वी हसतच म्हणते की अगं पूर्णाई तू कुठे येतेस आणि तुला एवढ्या पायऱ्या चढता येणार आहे का? तेवढ्यात प्रताप म्हणतो की अगं तन्वी तुला देवाच्या मंदिरात जायचं ना, त्यासाठी पूर्णाई 20 काय 200 पायऱ्या चढेन. तर आता पूर्णाई म्हणते की मी आलेच आवरून. तर तन्वीचा मोठा जळफळाट होतो. इकडे आता अर्जुन आता सायलीला त्याच्या कारजवळ घेऊन येतो आणि कारचा दरवाजा उघडून अर्जुन आता सायलीला बसावयास सांगतो. तर सायली अर्जुनकडे बघू लागते आणि हसते. तर आता इकडे सायली ही कारमध्ये बसताच अर्जुनने आपल्याला कसे प्रेमाने सूप प्यायला दिला हे सर्व आता सायलीच्या डोळ्यासमोर येत असतं. अर्जुनने आपला कसा हात धरला आणि हे सर्व डोळ्यासमोर येऊन सायली त्या आठवणीत हरून गेलेली असते. तर अर्जुन सायलीला सीट बेल्ट लावायला सांगतो, पण सायली काही लक्ष देत नसते. पटकन आता अर्जुन सायलीच्या डोळ्यासमोर हातवारे करून सायलीला भानावर आणतो. तर आता सायलीला सीट बेल्ट लावता येत नाही तेव्हा अर्जुन स्वतःच्या हाताने सायलीला सीट बेल्ट लावतो. तर आता सायली ही प्रेमाने अर्जुनकडे बघते, तर अर्जुनसुद्धा आता सायलीकडे बघत असतो. इकडे आता साक्षी आणि महिपत बोलत असतात. साक्षी म्हणते की अण्णा तुम्ही कसं काय म्हणता त्या सायलीचा विषय संपला, आपण जरी सगळे पुरावे नष्ट केले असले ना तरीसुद्धा संतोषने सायलीला दिलेला पेन ड्राईव्ह अजून आपल्याला मिळाला नाही. सायली म्हणते की जर तो पेन ड्राईव्ह अर्जुनच्या हाती लागला तर अर्जुनला आपल्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. तेव्हा आता महिपत म्हणतो की साक्षी तू तर उलटाच विचार करते, त्या सायलीने आपण त्या सायलीला किडनॅप केले हे अर्जुनला सांगितलंच नाही आणि जर सायलीकडे पेनड्राईव्ह असता तर आत्तापर्यंत सायलीने त्याला दिला असता आणि अजूनपर्यंत मग एवढ्या तेवढ्यावरून पिसाळणारा अर्जुन माझ्यापर्यंत माझं नरडं पकडायला अजून कसा नाही आला, असं आता महिपत साक्षीला बोलतो. साक्षी म्हणते की कदाचित ही वादळापूर्वीची शांतता तर नसेल ना. साक्षी म्हणते की जर असं असेल ना तर अर्जुन खूप मोठी डील करील. तर आता साक्षी म्हणते की तो पेनड्राईव्ह का सापडत नाही आहे. तेवढ्या चैतन्य म्हणतो की मी सांगतो का सापडत नाही आहे. तेव्हा चैतन्याला बघून महिपत आणि साक्षीला मोठा धक्का बसतो. म्हणतो की अगं साक्षी तुझाच मूर्खपणा तुला नडलाय.
की अरे, मला सांगशील का मी असं काय केलं? तर चैतन्य म्हणतो की प्रॉपर्टीचे एवढे पेपर्स असलेला पेनड्राईव्ह तू टेबलवरच विसरून आली. चैतन्य म्हणतो की तो मला सापडला आणि मीच तो बॅगमध्ये ठेवला आहे. तर साक्षी म्हणते की अच्छा, तो तुला सापडला होय. तर आता साक्षी ही चैतन्याचे आभार मानते. तर चैतन्य म्हणतो की चल, आपण तुझ्या एका मित्राला भेटून येऊ. साक्षी म्हणते की चल, मी त्याला कॉल करते, आपण लगेचच निघू. आणि साक्षी म्हणते, येते बरं का अण्णा. आणि आता साक्षी ही चैतन्यसोबत निघून जाते. इकडे आता पूर्णाई ही तन्वीला घेऊन दर्शन घेऊन येते आणि म्हणते की बरं दर्शन झालं बाई. तर आता पूर्णाई म्हणते की तन्वी, सायलीने तुझ्यासोबत असं वागायला नको होतं. तर तन्वी म्हणते की असू दे का पूर्णाई, लहानपणापासून मला ती माझ्याशी असंच वागत आली ना, तेव्हा सवय आहे. तर आता तेवढ्यात तन्वीला रविराजचा फोन येतो. तेव्हा तन्वी पूर्णाईला म्हणते की बाबांचा फोन आहे, मी घेते. आणि बाजूलाही तन्वी आता रविराजांचा फोन घेते. तर रविराज म्हणतो की सायली सापडली ना? तर तन्वी म्हणते हो. रविराज म्हणतो की मग आता ती सापडली ना, तर तिथे थांबण्याची काय गरज आहे? ताबडतोब घरी निघून ये, मला तू 10 ते 15च मिनिटात घरी पाहिजे. आणि रविराज फोन कट करतो. तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसतो. तर आता तन्वी पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, मी निघते. तर पूर्णाई म्हणते, का गं? तन्वी म्हणते की बाबांनी लवकरात लवकर बोलावलं. तेव्हा लगेचच पूर्णाई म्हणते की तुला इथे 2 दिवस थांबून झालं ते तरी बरं बाबा. तर तन्वी आता तेथून निघून जाते. तर आता इकडे अर्जुन आणि सायली दोघेही महिपतच्या घराच्या पाठीमागे येतात. तर आता दोघेही महिपतच्या घराचे पाठीमागे ती सर्व बघतात. तर आता सायलीला गुंडांनी कसे अडगळीच्या खोलीत आता किडनॅप करून बांधून ठेवले होते हे सायलीच्या डोळ्यासमोर येतं. एका गुंडाने कशी सायलीच्या कानाखाली मारली होती हे देखील सायलीला आठवतं. तर आता ते आठवून घाबरतच पटकन सायली ही अर्जुनचा हात घट्ट पकडते आणि डोळे मिटून घेते. तेव्हा अर्जुन आता सायलीकडे बघतो. तर आता अर्जुन सायलीच्या हातावर हात ठेवत म्हणतो की मिसेस सायली, तुम्हाला काहीही होणार नाही, घाबरू नका. तेव्हा सायली डोळे उघडते. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली त्या आडगळीच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागतात. तर आता अर्जुन आणि सायली त्या आडगळीच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागतात. इकडे पलीकडच्या गेटमधून आता चैतन्य आणि साक्षी ही त्यांच्या बाईकवर बसून बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात अर्जुन आता त्यांना बघतो आणि पटकन सायलीला घेऊन कारमध्ये बसून आता अर्जुन हा चैतन्य आणि साक्षीचा पाठलाग करू लागतो. तर आता चैतन्य आणि साक्षी जात असताना पाठीमागून अर्जुन त्याच्या कारमधून पाठलाग करत असतो. तेवढ्यात समोरून एक मोठी गाडी अर्जुनच्या गाडीला आडवी येते. तर आता चैतन्य हा बाईकमधून तेथून निघून जातो. तर आता अर्जुन हा त्या ट्रॅफिकमध्ये अटकलेला असतो. तर पुन्हा कसे तरी त्या ट्रॅफिकमधून बाहेर पडत अर्जुन पुन्हा चैतन्याला बघून चैतन्याचा पाठलाग करतो. चैतन्य हा साक्षीला घेऊन तिच्या मित्राच्या घरी आलेला असतो आणि आता लगेचच हेल्मेट काढून गाडीवरती ठेवत चैतन्य हा साक्षीला घेऊन आतमध्ये निघून जातो. तर पाठीमागून अर्जुन त्याच्या कारमधून उतरून दरवाजा उघडतो आणि चैतन्याच्या बाईकजवळ जातो. तर आता चैतन्य आतमध्ये गेलेला असताना चैतन्याच्या बाईकची बॅग खोलून आता अर्जुन त्यामधील पेनड्राईव्ह बाहेर काढू लागतो.
त्याच वेळेस पुन्हा चैतन्य आणि साक्षी हे बाहेर येऊ लागतात. तर आता सायली कारमध्ये बसलेली असते आणि ती चैतन्य आणि साक्षी येताना बघते. पटकन आता सायली तिच्या कारचा हॉर्न वाजवते. तर अर्जुन सायलीकडे बघतो आणि पाठीमागे बघतो. तर अर्जुनला चैतन्य येत असल्याचे समजते आणि पटकन आता अर्जुन चैतन्यच्या बाईकच्या खाली लपतो. तर आता चैतन्याच्या बॅगमधून पेन ड्राईव्हचा पुरावा घेऊन अर्जुन हा सायलीला घेऊन तेथून जाणार का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.